Hello friend, welcome back to my channel. Friend, आज जो प्रोजेक्ट आपण पाहणार आहोत तो आहे ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळा पार्ट टू. भाग दोनमध्ये आपलं काम आलेलं आहे. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जॉईन व्हा आणि मेंबर व्हा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे जे प्रोजेक्ट आहे त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. पार्ट वनमध्ये आपण हे जे काम आहे ते पाहिलेलं आहे. या पॉईंट पास या पॉईंटपर्यंत या पॉईंटपर्यंत आपण पार्ट वनमध्ये काम पाहिलेलं आहे. आणि या ज्या बॉटल आहेत त्या पार्ट वनमध्ये सिक्स बॉटल सांगितलेले आहेत आणि आपला या ठिकाणी सेवन बॉटल आपल्याला लागणार आहेत आणि सातवी जी लागणार आहे बॉटल ती विना घेतलेला घेतलेले जे वारकरी आहेत त्यांच्यासाठी विनासाठी हे घेतलेलं आहे. याच्यावर विणा बनवायची आहे आपल्याला वाज. आणि स्टार्ट करूयात आपण पार्ट टू, ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळा पार्ट टू. या प्रोजेक्टचं काम आपण स्टार्ट करूयात आत्ता. हा फ्रेंड, या पॉईंटला आणखीन दुसरी जी बॉटल आहे ती अशी तयार करून घेतलेली आहे आणि बॉलवरचं काम याच्यावर करून घेतलेलं आहे. पुढे काम करताना आपल्याला या पॉईंटपर्यंत आपलं काम झालेलं आहे. मागील भागात, या भागात बॉलवरचं काम पाहायचं आहे आपल्याला आणि टाके वाढवत हे काम करत राहायचं आहे. इथून पुढे पहा, मानेचा जो मागील शेप आहे, मागील शेपवर असं काम केलेलं आहे आणि टाके वाढवतच हे काम केलेलं आहे. आणि पुढेही सेड बदलून या ठिकाणीही टाके वाढवलेले आहेत आणि हे शेप पाहतच हे काम केलेलं आहे. आपण इथून पुढे काम करताना टाके वाढवत जायचं आहे, बॉलच्या शेपपर्यंत जायचं आहे आपल्याला आणि राऊंडमध्ये टाके वाढवत काम करत जायचं आहे. प्रत्येक राऊंडला शेप पाहतच आपल्याला काम करत राहायचं आहे. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे आणि या पॉईंटपासून या पॉईंटला टू सिंगल क्रोशे टाकलेले आहेत. राऊंडमध्ये टाके वाढवतच पुढे जायचं आहे आपल्याला. आणि टाके वाढवत असताना उलनचा शेड बदलत राहायचा आहे जोपर्यंत व्यवस्थित शेप हा शेप व्यवस्थित होत नाही तोपर्यंत आपल्याला टाके वाढवत राहायचं आहे या पॉईंटला. आणि बॅक साईड आणि फ्रंट साईड पाहूनच आपल्याला काम करत राहायचं आहे. पुढे हा जो राऊंड स्टार्ट केला आहे तो टाके वाढवत आपण हा जो बॅक हा जो पॉईंट आहे या राऊंडचा हा जो पॉईंट आहे या पॉईंटपर्यंत येऊयात आपण हे काम कंप्लीट करत टाके वाढवतच पुढे जायचं आहे. पहा या पॉईंटपर्यंत टाके वाढवत शेप पाहतच टाके वाढवलेले आहेत, जास्तीचे वाढवलेले नाही आहेत. हळूहळू शेप पाहत टाके वाढवत जायचं आहे आणि या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे. इथून पुढे एक टाका ठेवलेला आहे आणि या पॉईंटला ब्लॅक साईडची उलन जॉईन करायची आहे. या पॉईंटला काम करताना प्रत्येक राऊंडला या ठिकाणी उलन कट करूनच या पॉईंटला जॉईन करायचे आहे. दोन्ही साईड असे राऊंड स्टार्ट करताना कट करूनच आपल्याला पुढचा राऊंड स्टार्ट करायचा आहे. प्रत्येक राऊंडला हे रिपीट करत आहे जोपर्यंत करायचं आहे जोपर्यंत बॉलचा योग्य शेप येत नाही, बॉलच्या योग्य शेपपर्यंत जोपर्यंत काम येत नाही आपलं हे, तोपर्यंत आपल्याला हेच रिपीट करत राहायचं आहे. टाके वाढवत प्रत्येक राऊंडला उलनचा कलर चेंज करताना लोकर कट करूनच तिथून पुढचा दुसरा पुढचा जो राऊंड आहे तो स्टार्ट करायचा आहे जॉईन करून. आणि प्रत्येक राऊंडला आपल्याला हेच रिपीट करत राहायचं आहे. जोपर्यंत योग्य शेप येत नाही तोपर्यंत आपल्याला टाके वाढवत राहायचं आहे. या पॉईंटला टू सिंगल क्रोशे या साईडचे ठेवलेले आहेत. राऊंडमध्ये असे टाके वाढवत आपल्याला मागील डोक्याचा जो भाग आहे तो तयार करायचा आहे आणि या साईडला डोक्याचा भाग तयार करायचा आहे आणि या साईडला चेहऱ्याचा शेप तयार करायचा आहे. हे असंच काम करत जायचं आहे. टाके वाढवत आपल्याला पुढे जायचं आहे. हळूहळू शेप पाहत टाके वाढवत पुढे जायचं आहे. जास्तीचं वाढवायचं नाही आहे. जोपर्यंत गरज आहे तोपर्यंत टाके वाढवायचे आहेत. आणि प्रत्येक राऊंडला काम करताना लोकर कट करूनच पुढे जायचं आहे. या पॉईंटला या पॉईंटला फक्त या पॉईंटला टाके वाढवलेले आहेत आणि पुढचा हा जो पॉईंट आहे या पॉईंटला जास्त टाके घ्यायचे नाही आहेत. शेप पाहतच टाके ठरवायचे आहेत आपल्याला. पहा या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे आणि हळूहळू शेप पाहतच या पॉईंटला हे जे टाके वाढवण्याचं जे काम आहे हे या या पॉईंटला जास्त घ्यायचं नाही. हा शेड ब्लॅक शेड फक्त या साईडला जास्तीत जास्त कशी वाढले जातील ते पाहायचं आहे आणि हळूहळू शेप पाहतच हा या पॉईंटचं काम ठरवायचं आहे. हे जे काम केलेलं आहे टाके वाढवण्याचं ते शेप पाहतच हा शेप ठरवलेला आहे. हा जो शेप आहे त्या ठिकाणी कानाचा शेप आपल्याला द्यायचा आहे पुढे आणि कानाच्या शेजारी जे केस असतात ते केस या ठिकाणी ठेवलेले आहेत. पहा, ब्लॅक शेड या ठिकाणी घेतलेला आहे आणि हे शेप पाहतच केलेलं आहे हे काम. तेच काम आपल्याला या ठिकाणी रिपीट करायचं आहे. पुढे या पॉईंटला पुढचा शेड घ्यायचा आहे. हा शेड कट करूनच आपल्याला या पॉईंटला शेड जॉईन करायचा आहे आणि बॉलचा शेप पाहतच हे काम रिपीट करत राहायचं आहे आपल्याला. जोपर्यंत योग्य शेप येत नाही तोपर्यंत आपल्याला हे रिपीट करत राहायचं आहे. आत्ता आपण हे जे काम स्टार्ट केलेलं आहे टाके वाढवण्याचं बॉल बॉलवरचं काम ते आपण हळूहळू शेप पाहत या पॉईंटपर्यंत हे काम करून घेऊयात आपण. बॉलचा समोरचा आणि पाठीमागचा शेप पाहूनच बॉल लावूनच ठरवायचा आहे कोणत्या पॉईंटपर्यंत आपल्याला कोणता सेट ठेवायचा आहे तो शेप पाहतच हे काम केलेलं आहे. आणि आत्ता आपण हा जो बॉ हे जे काम स्टार्ट केलेलं आहे ते टाके वाढवण्याचं या पॉईंटपर्यंत करून घेऊयात आपण हे काम कंप्लीट हळूहळू. म्हणजे मानेपासून पुढे वन टू राऊंड घेतलेले आहेत आणि पुढे टाके वाढवत जवळजवळ one two three four five six seven eight या एट राऊंडमध्ये एट राऊंडपर्यंत तीन राऊंड या ठिकाणी वन सिंगल क्रोशा ठेवलेला आहे आणि या ठिकाणी टू सिंगल क्रोशा ठेवलेले आहेत आणि पुढे पुन्हा ब्लॅक साईडची उलन असे राऊंडमध्ये टाके वाढवतच हे काम कंप्लीट करून घेतलेलं आहे आणि शेप पाहतच हे काम केलेलं आहे आणि कानाचा पॉईंटसाठी या ठिकाणी जागा ठेवलेली आहे. आणि हे जे काम स्टार्ट केलं आहे ते कंप्लीट करून घेऊयात आपण. नंतर तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा, पुढचा जो राऊंड आहे त्या ठिकाणचा आपले टाके वाढवण्याचे जे राऊंड आहेत one two three three round या ठिकाणी झालेले आहेत आपले आणि फोर राऊंड स्टार्ट होत आहे या पॉईंटपासून. या पॉईंटपासून आपल्याला उलनचा कलर चेंज करायचा आहे. प्रत्येक वेळेला लोकर कट करूनच पुढे जायचं आहे आणि शेप पाहतच आपल्याला हे काम ठरवायचं आहे. हळूहळू शेप पाहत टाके वाढवायचे आहेत. बॉलचं बॉलचा शेप पाहतच हे काम ठरवायचं आहे आपल्याला. प्रत्येक राऊंडला हेच रिपीट करत राहायचं आहे जोपर्यंत बॉलचा योग्य शेप जोपर्यंत हा जो बॉल आहे आणि बॉलचं काम बॉल पाहतच टाके ठेवायचे आहेत वाढलेले वाढवलेले आणि या पॉईंटला उलनचा कलर चेंज केलेला आहे. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे आणि शेप पाहतच या पॉईंटला टू सिंगल क्रोशे ठेवलेले आहेत या राऊंडला. असे शेप पाहत टाके वाढवत जायचं आहे. पहिला जो लुक आहे त्यामध्ये वन सिंगल क्रोशा ठेवलेला आहे आणि सेकंड जो लुक आहे त्यामध्ये टू सिंगल क्रोशे ठेवलेले आहेत. बॉलचा शेप पाहतच टाके वाढवत जायचे आहे आपल्याला इथून पुढे काम करताना. आणि बॉलचा जो समोरचा शेप आहे त्या ठिकाणी चेहऱ्याचा कलर वापरायचा आहे आणि बॉलचा बॅक साईडचा जो शेप आहे त्या साईडला केसाचा कलर वापरायचा आहे आपल्याला. आणि जसं आपण या ठिकाणी काम केलं असंच हे रिपीट करत राहायचं आहे. फक्त आत्ता बॉलच्या या पॉईंटपर्यंत म्हणजे आणखीन आपल्याला आपलं काम जे आहे ते या पॉईंटपर्यंत आलेलं आहे. पुढे one two three four four राऊंडपासून four round झाल्यानंतर फोर राऊंडपासून हे जे तीन सिंगल क्रोशे आहेत ते या पॉईंटला ठेवायचे आहेत. आत्ता आपण हे जे काम स्टार्ट केलं आहे टाके वाढवण्याचं स्टेप पाच, ते या पॉईंटपर्यंत हा जो कान आहे, कानाचा हा जो पॉईंट आहे या पॉईंटपर्यंत हे काम करून घेऊयात. तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपला हा जो शेप आहे टाके वाढवण्याचा हा या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे आणि हा योग्य शेप आहे. आणि इथून पुढे काम करताना हे जे ब्लॅक कलरचे जे या पॉईंटपर्यंत आपण आणलेलं आहे वाढवत आणि शेप पाहतच ते काम ठरवलेलं आहे. आणि इथून पुढे काम करताना या साईडला ब्लॅक साईड घ्यायचा नाही आपल्याला. इथून पुढच्या राऊंडमध्ये काम करताना या पॉईंटला हा राऊंड कंप्लीट झाल्यानंतर फक्त टाके वाढवायचे आहेत. फक्त हा जो पॉईंट आहे या पॉईंटपासून या साईडला टाके घ्यायचे नाही आहेत ब्लॅक साईडचे. आणि या पॉईंटलाही तेच रिपीट करायचं आहे. आपला म मध्यापर्यंत आपलं हे काम झालेलं आहे. बॅक साईडचा जो मध मागील शेप आहे तो व्यवस्थित शेप झालेला आहे. आणि या पॉईंटला जसं आपण या ठिकाणी काम केलेलं आहे, हे हे जे काम केलेलं आहे ते योग्य शेपपर्यंत आपलं हे रुंदी वाढलेली आहे आणि टाके वाढवतच आपल्याला पुढे जायचं आहे. आणि हा जो शेप आहे तो या पॉईंटपर्यंत सरळ ठेवलेला आहे.
गरज पडली तरच एक एखाद दुसरा टाका वाढवायचा आहे, जास्त वाढवायचा नाही आहे, कारण हा चेहऱ्याचा शेप आपला झालेला आहे या पॉईंटला आणि बॅक साईडनी डोक्याचा शेपही व्यवस्थित झालेला आहे. फक्त राऊंडमध्ये टाके वाढवत जायचं आहे. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब वापरायचा आहे आणि हे जे काम स्टार्ट केलेलं आहे ते आणि राऊंडमध्ये या ठिकाणी सेड बदलल्यानंतर फक्त वन सिंगल क्रोशा तीन राऊंडमध्ये हे काम ठेवलेलं आहे आणि या साईडलाही तेच रिपीट केलेलं आहे. आणि आणि पुढे काम करताना राऊंडमध्येच हे टाके वाढवले कमी जास्त ठेवलेले आहेत या ठिकाणचे. हे काम आपण कंप्लीट करून घेऊयात बॉलवरचं. आणि पुढे जोपर्यंत बॉलचा हा जो बॉल आहे आणि जोपर्यंत गरज आहे तोपर्यंत टाके वाढवायचे आहेत आणि शेप पाहत टाके वाढवण्याचं काम ठरवायचं आहे. पुढे या पॉईंटला बॉल तयार करताना टाके कमी करत जायचे आहे. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा वापरायचा आहे. हे जे काम स्टार्ट केलेलं आहे हे आपण कंप्लीट करून घेऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा, टाके वाढवण्याचं काम जे आहे ते थांबवलेलं आहे, कारण योग्य शेपपर्यंत आपलं काम झालेलं आहे. आणि टा जेवढे टाके आहेत आत्ता सध्याच्या पॉईंटला जेवढे टाके आहेत तेवढ्यावरच काम करायचं आहे या पॉईंटपर्यंत. हा जो पॉईंट आहे आणि या पॉईंटपासून पुढे टाके कमी करायचे आहेत आपल्याला. हा योग्य शेप झालेला आहे आणि इथून सरळ जायचं आहे. जसं आपण या ठिकाणी काम केलेलं आहे, हे जे सरळ दिसत आहे आणि या पॉईंटला या राऊंडमध्ये आल्यानंतर या पॉईंटला आल्यानंतर फक्त वन सिंगल क्रोशा तीन राऊंड एकावर एक ठेवायचे आहेत आणि या ठिकाणी टू सिंगल क्रोशे तीन राऊंड ठेवायचे आहेत. पुढे या ठिकाणी सरळ ठेवलेलं आहे, फक्त या साईडला वाढवलेलं आहे राऊंडमध्ये काम करताना. आणि हे जे काम आहे स्टार्ट ते कंप्लीट करून घेऊयात आपण. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे आणि या पॉईंटपासून पुढे उलन कट करायची नाही आहे, बॉलला पकडून काम करत जायचं आहे. पहा, या पॉईंटपासून पुढे बॉलला पकडूनच हे काम करत राहायचं आहे. जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम करायचं आहे. टाके वाढवायचं काम संपलेलं आहे. पुढे आपल्याला या पॉईंटला कमी करायचे आहेत टाके राऊंडमध्ये आणि आत्ता जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम करत या पॉईंटपासून सरळ शेप घेतलेला आहे. पुढे या पॉईंटला पहा फ्रेंड, या पॉईंटला आपल्याला उलनचा कलर चेंज करायचा आहे. हा जो शेप, या शेपपर्यंत आपलं काम आलेलं आहे. या पॉईंटला two single crochet two single crochet ठेवलेले आहेत या पॉईंटला आणि उलनचा कलर चेंज करून वन सिंगल क्रोशा या साईडचा ठेवायचा आहे या पॉईंटला आणि पुन्हा उलनचा कलर चेंज करायचा आहे. आत्ता या पॉईंटला आपण जसं काम ठेवलेलं आहे या पॉईंटला तसंच काम या पॉईंटलाही ठेवायचं आहे. पुढे आपल्याला बॉल कंप्लीट करत जाताना टाके कमी करायचे आहेत. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे. मेन पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे या पॉईंटपर्यंत आणि या सेम असंच काम त्याच्यावर करून घ्यायचं आहे. कंप्लीट करून घेऊयात आपण हे काम. पहा, या पॉईंटपर्यंत आपलं काम झालेलं आहे आणि इथून पुढचं जे काम आहे ते आपण पुढील भागात पाहूयात. या भागात दाखवणं शक्य नाही आहे. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत बाय. Thank you.